मी सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते आणि महाराष्ट्र राज्याचे.
शिंदे साहेब, लोकप्रिय आमदार कुमारजी आयलानी, आमचे सहकारी मित्र आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, परिवहनचे आयुक्त आदरणीय विवेक भीमनवार साहेब, भीमनवार साहेब साहेबांना सांगितलं की आपल्या अनेक मोक्याच्या जागा म्हणजे ज्या घाटकोपरचे रमाबाई आंबेडकर नगर जवळील आपली जागा, वडाळ्याची आपली जागा, जुहूची आपली जागा, एवढ्या मोक्याच्या जागा आपल्या त्या ठिकाणी होत्या, परंतु झोपडपट्ट्यांनी सगळ्या जागा व्याप्त झालेल्या. आता साहेबांकडे एस आर एचं पण डिपार्टमेंट आहे आणि गृहनिर्माण पण त्यांच्याकडेच आहे आणि नगरविकास पण त्यांच्याकडे. मी गाडीमध्येच त्यांना विनंती केली साहेब की ज्या आमच्या चौपन्न विविध ठिकाणी चांगल्या जागा ज्या आहेत त्या परत कुणी गिळंकृत करू नये ह्यासाठी आम्ही सुद्धा पी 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 तत्वावरच त्या जागा विकसित करू, जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त आमच्या डिपार्टमेंटला त्याचा फायदा होईल. गाडीमध्ये हे सुद्धा मी साहेबांना सांगितलं की साहेब पूर्वी आपण लायसन्स जी देत होतो ते मॅन्युअली देत होतो आणि आपण आता ते ट्रॅकच्या माध्यमातून जे लायसन्स देणार आहोत त्यामुळे रस्त्यावर होणारे अपघात जे आहेत ते अपघात टळण्याला फार मोठं मदत होणार आहे आणि त्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आमचे भीमनवार साहेब त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून परिवहन सेवेमध्ये करतायत. मी जास्त वेळ घेत नाही, परंतु एक गोष्ट मला अभिमानानं सांगावीशी वाटते की एकूण एकोणीसशे चाळीस साली स्थापन झालेली ही परिवहन सेवा पंच्याऐंशी वर्ष ह्या सेवेला झालेली आणि पंच्याऐंशी वर्ष अविरत सेवा ह्या राज्यातील जनतेला ते देत आहेत. परिवहनचं कार्यालय आता नव्हतंच, परंतु ह्या महिनाभरापूर्वीच माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण वरळीला सी फेजच्या बाजूला अतिशय चांगल्या प्रकारचं परिवहनच्या कार्यालयाचा सुद्धा भूमिपूजन केलेलं आहे. ती इमारत दोन ते अडीच वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळे अतिशय ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित आपण वेगवेगळे काय चांगले निकष करतोय, चांगले निर्णय घेतोय आणि परिवहन सेवेला कशी बळकटी देता येईल आणि जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांना कशा सुविधा उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्यासाठी आमचे सगळे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग कामाला लागलेत. आणि अजूनही सगळी लोक हेच सांगतायत की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि त्यांच्याकडे परिवहन सेवा असताना त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला free of free of hand दिलं होतं आणि ज्या पद्धतीनं सगळ्या चांगल्या विकास कामांना त्यांनी चालना दिली होती, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तसं कधी घडलं नव्हतं, तेवढं एकनाथ शिंदे साहेब साहेबांच्या कार्यकाळात घडलेलं आहे. आणि निश्चितपणे मी ग्वाही देतो साहेब की पुढल्या काही वर्षामध्येच अजूनही चांगली सेवा ह्या राज्याला देण्यासाठी परिवहन सेवा कटिबद्ध आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, कल्याणकरांना खास करून शुभेच्छा देतो की अजूनही काही सुविधा जर आपल्याला हवे असेल तर परिवहन मंत्री म्हणून मी निश्चितपणे त्या सेवा आपल्याला उपलब्ध.
च्या उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या नवीन वास्तूचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार कुमार आयलानी, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेजी, आयुक्त परिवहन विभागाचे विवेक भीमनवार, गोपाळ लांडगेजी, आशुतोष बारकुल, श्रीमती हेमांगिनी पाटील, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, मी वेळ बराच झाला आहे त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व कर्मचारी आणि उपस्थित समोर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजच्या हा कल्याण डोंबिवलीच्या इतिहासातला आज परि खरं म्हणजे सुवर्णाचा आणि आनंदाचा दिवस आहे. एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. भीमनवार साहेब सांगत होते मगाशी, मी मुख्यमंत्री असताना अनेक कार्यालयांना मंजुरी दिली आणि ती कार्यालय देखील इमारती उभ्या राहिल्या. खऱ्या अर्थाने हे परिवहन विभाग जो आपला आहे हा परिवहन विभाग खऱ्या अर्थाने अतिशय आपल्या राज्याच्या हिताचा आणि राज्याच्या विकासाचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची धुरा हाती घेतल्यानंतर त्यांनी सगळीकडे भेटी द्यायला सुरुवात केली. एक विजिबल चेंज या ठिकाणी पाहायला मिळाला. मला आठवतंय, मी मुख्यमंत्री असताना खोपटच्या डेपोत गेलो होतो आणि डेपोमध्ये गेल्यानंतर माझ्याबरोबर प्रताप सरनाईक पण होते, पण तेव्हा ते मंत्री नव्हते. अगोदर जेव्हा मी गेलो त्यावेळेस तिकडं बघितलं, पाहिलं तर प आपल्या ड्रायव्हर, कंडक्टर आणि बाकी लोकांचा जो विश्रांतीगृह आहे या अतिशय त्याची दुरावस्था होती. मग मी त्या अधिकाऱ्यांना म्हणालो की तुम्ही असं राहू शकता का इकडे? तिथं पाणी नव्हतं गरम, तुम्ही क तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करता म्हणा गरम. आपण जे काही काम करणार आहोत ते काम लोकाभिमुख आहे, कल्याणकारी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्या विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण आता सगळं स्मार्ट पद्धतीने करताय, नवीन टेक्नॉलॉजी आहे, ए I system आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण वापरतोय आणि या माध्यमातून देखील मग आता लायसन देण्याचं काम देखील आहे. पूर्वीसारखं नाही, तुम्ही आता लायसन देताना म्हणजे त्यामध्ये देखील आपण कुठला नवीन टेक्नॉलॉजी आणताय, त्यामुळे खऱ्या अर्थाने आज होणारे अपघात टळतील. मला आठवतंय नाशिकमध्ये आपण गेलो, एक अपघात झाला, पंचवीस लोक मेले, मृत्युमुखी पडले होते आणि तेव्हा आपण एक मोठी मिटिंग घेतली आणि सगळे राज्यातले ब्लॅक स्पॉट जे आहेत हे काढून टाकले पाहिजे आणि त्यावर देखील तुमच्या विभागाने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि अपघातामध्ये देखील आपली संख्या आता कमी झालेली आहे. शेवटी एक जीव गेला त्याचा परिवार आणि हे सगळं जे आहे वाऱ्यावर पडतो आणि म्हणून आपल्याला एक एक जीव महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, आर टी ओचे आपले सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आपल्या सर्वांनीच आता काही लोकांचं आपण इथं प्रामाणिक काम केलं म्हणून सन्मानही केला आहे. खरं म्हणजे आपल्या आपली संस्था जगली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याचा फायदा लोकांना मिळाला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि ईज ऑफ लिव्हिंग हे आपल्या राज्याची प्रमुख भूमिका आहे आणि आपल्या माध्यमातून देखील ही वाढ याच्यामध्ये वाढ होण्यास मदत होईल आणि नागरिकांना देखील त्याचा फायदा या ठिकाणी मिळेल. आणि म्हणूनच एस टी पण तुमच्याकडे आहे. एस टीला तर आपण काय म्हणतो, लाईफलाईन म्हणतो आणि काय ते लालपरी, आणि आता तर आपल्या एअर कंडिशन गाड्या आलेल्या आहेत, शिवशाही आहे, आणखी काय काय आहे, वोल्वो गाडी आहेत. आणि मला आठवतं आहे की आपण काश्मीरमधून आपल्या श्रीनगरमधून जे पहलगाममध्ये जेव्हा जो दुर्घटना झाली, आपल्या निरपराध लोकांना गोळ्या घालून मारण्यात आलं, त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांना आपण विमानाने इकडे आणलं आणि पुढं परिवहनच्या बसेसने आपल्याला आपण त्यांच्या गावी सोडलं. हे देखील परिवहन सेवेने त्यावेळेस केलेलं काम खऱ्या अर्थाने जनसेवेचं आहे, लोकभावनेचं आहे आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये अशा आपल्या त्या परिवाराच्या मागं उभं राहण्याची जबाबदारी आपली होती आणि म्हणून ती देखील आपण पार पाडलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. परिवहन मंत्री आता तुम्हाला मगाशी तुम्ही म्हणालात की आम्हाला एवढे धावतात की आम्हाला थकवतात, पण थकू नका, आपल्याला धावायचं आहे आणि आपला वेग वाढवायचा आहे, आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे. आणि खऱ्या अर्थाने परिवहन विभाग आणि आर टी ओ विभाग हे दोघांची एकमेकाशी एवढी सांगड आहे की एक दुसऱ्याला पूरक असं हे डिपार्टमेंट आहे आणि यामध्ये आपण अधिकाधिक चांगल्या सर्व्हिसेस दिल्या पाहिजे.
यामध्ये ई गव्हर्नन्सचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आता मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतला, आता दीडशे दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्या माध्यमातून भूमिका सरकारची एवढीच आहे की ईज ऑफ लिव्हिंग, सगळ्यांचं जे काय जीवन सुलभ झालं पाहिजे, या ठिकाणी त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांना मंत्रालयापर्यंत चकरा माराव्या लागू नये, त्यांचं काम खालीच जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर झालं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे नवीन नवीन जे काही उपक्रम घेतोय त्याचा त्याच्या मागचा उद्देश सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला या ठिकाणी आपली चांगली सेवा दिली पाहिजे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये लायसन्स असेल, परमिट असेल, रिन्युअल असेल, अशा गोष्टी ज्या आहेत त्या तत्परतेने झाल्या पाहिजे. लोकांना त्यासाठी विलंब लागता कामा नये, त्याचा निपटारा लगेच झाला पाहिजे आणि पेंडिंग कामं शून्यावर आणली पाहिजे. यासाठी आपण वेगाने काम करा, त्यासाठी सिस्टीम आपल्याकडे आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. या भव्य दिव्य अशा कार इमारतीमधून तुमचा जो